नागराज मंजुळेंचा सैराट चित्रपट हा प्रचंड गाजला. या चित्रपटात परशाच्या मित्राची भूमिका साकारून अभिनेता तानाजी गालगुंडे हा घराघरामध्ये लोकप्रिय झाला. मात्र तानाजी हा सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. तानाजीला सैराटमुळे प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्याने अनेक सिनेमांमध्ये काम केलं. मात्र या दरम्यान त्याची प्रचंड आर्थिक फसवणूक झाली आहे. जवळच्याच मित्रांनी आपल्याला फसवल्याचं तानाजीने खुलासा केला आहे. तानाजी म्हणाला, सैराट झाल्यानंतर माझ्याकडे चांगले पैसे यायला लागले, चांगले सिनेमे मी केले, त्यामुळे पैसे मिळायला लागले. पण तेव्हा या पैशांचं काय करायचं तेच मला माहीत नव्हतं. गावाकडच्या माणसांना पैशाच्या बाबतीत फार अज्ञान असतं, त्यांना खरंच काही माहीत नसतं. असे काही मित्र आले माझे की ते मला म्हणाले की आपण काहीतरी व्यवसाय करू, मग तू मला एवढे पैसे दे. काही जण म्हणाले एवढे पैसे दे, तुला एवढे करून देतो. असे काही मित्र आले की मला पैशांची गरज आहे, तू मला दे, मग मी तुला परत देतो. यामध्ये मग अशी वेळ आली की मी सगळ्यांना पैसे दिले आणि माझ्याकडे काहीच पैसे उरले नाहीत. मी हात वर करून सगळे पैसे देऊन टाकले. पण ती माणसं फक्त पैशांसाठीच आली होती, त्यांचा इतर दुसरा काहीच उद्देश नव्हता. पैसे घेतल्यानंतर ते सगळे गायब झाले. त्यानंतर मला प्रचंड मानसिक त्रासही झाला. ते लोक माझा फोन उचलत नाहीत, काहींनी मला ब्लॉक केलं. मी त्यांना मित्र म्हणून खूप जवळचं मानलं होतं, अशी खंत तानाजीने व्यक्त केली आहे. एकंदरीतच तानाजीची पैशांच्या बाबतीत मित्रांनी फसवणूक केल्याचा खुलासा त्याने स्वतः केला आहे.